ABP Majha या घडीची मोठी अपडेट येते. I am F कडनं पाकिस्तानला आठ हजार पाचशे कोटींचं कर्ज मंजूर झालंय. पाकिस्तान या निधीचा गैरवापर भारताविरोधात करण्याची शक्यता आहे. दहशतवादी कारवायांना पाठिंबा देण्यासाठी पाककडून या निधीचा वापर होऊ शकतो आणि भारताने याला कडाडून विरोध केलेला, मात्र त्यानंतरही I am F कडनं पाकला हे कर्ज मंजूर झालंय. ताजे अपडेट जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी संदीप रामदासी आपल्यासोबत आहेत. संदीप, भारताने एकीकडे विरोध केला होता तीव्र प्रकारे आणि वास्तव भूमिका मांडली होती की कशा पद्धतीने पाकिस्तान दहशतवाद्यांना पोसत असतो, दहशतवाद्यांना पाठिंबा देत असतो, मात्र तरीही I am F कडनं हे कर्ज मिळतंय. येणाऱ्या काळामध्ये कसं सावध राहावं लागेल आता?
अश्विन, I am F गेली जवळपास एकोणनव्वद सालापासनं हे पाकिस्तानला किंवा जगभरातले जे त्यांच्या मेंबर कंट्रीज आहेत, जे सदस्य देश आहेत, त्या एकशे एक्क्याण्णव देशांना अशा पद्धतीचे त्या आर्थिक वेगवेगळ्या योजनांसाठी निधी देत असतं.
हो
त्यातच पाकिस्तान सुद्धा आहे आणि पाकिस्तान गेले एकोणचाळीस वर्ष, म्हणजे आपण म्हणतो एकोणनव्वद पासनं आजपर्यंत सतत कर्ज घेत आलेला आहे. याच्याकडे भारतानं लक्ष वेधलं की एखादा देश जर का आर्थिक स्थैर्यता येण्यासाठी जर का तुमच्याकडनं कर्ज घेत असेल, त्याचा विनियोग तो नीट करत असेल तर त्याच्यामध्ये थोडीफार प्रगती होणं अपेक्षित आहे. पण आपण बघतोय पाकिस्तान आता ज्या परिस्थितीमध्ये आहे आर्थिकदृष्ट्या, ज्या पद्धतीनं तो भिकेचा कटोरा घेऊन जगभरात फिरत असतो, जर का गेल्या पाच वर्षापैकी चार वर्ष पाकिस्ताननं I am F कडून कर्ज घेतलं असेल आणि अशा पद्धतीची मोठी जर का ती रक्कम अमाऊंट असेल तरीही पाकिस्तानला पुन्हा कर्ज का घ्यावं लागतं? याचा अर्थ तो कर्ज बुडवा देश आहे. आणि भारताची जी चिंता आहे ती आज नाही आहे, गेली अनेक दशकं भारत सगळ्या जगाचं लक्ष याच्याकडे वेधून घ्यायचा प्रयत्न करतोय की पाकिस्तान अशा पद्धतीने जगभरातून आलेल्या निधीचा योग्य पद्धतीनं तिथल्या लोकांसाठी वापर न करता, तिथे रोजगार निर्मितीसाठी वापर न करता दहशतवादासाठी त्याचा वापर करतो. स्वतःला संरक्षण दृष्ट्या आणखी मजबूत करण्यासाठी वेगवेगळे तंत्रज्ञान इकडून तिकडून चोरून आणण्यासाठी या निधीचा वापर केला जातो आणि त्याचा भारतात दहशतवादी कारवाया कशा वाढतील यासाठी या निधीचा वापर केला जातो. म्हणून अशा पद्धतीने जगानं पाकिस्तानला मदत करण्याच्या आधी दहा वेळा विचार करावा ही भारताची भूमिका होती, तीच भारतानं मांडली. पण I am F ही अशी बॉडी आहे असं म्हणूयात अश्विन की ज्याला अशा पद्धतीच्या विरोधाचा काही फरक पडत नाही, त्यांना एकशे एक्क्याण्णव देशाला ठरलेलं कर्ज ठरलेल्या अवधीत द्यावं लागतं.
हो
तर आत्ता फक्त भारत पाकिस्तानची सध्याची युद्धजन्य परिस्थिती पाहता थोडाफार विचार केला जाईल, किमान जगात याच्याकडे लक्ष वेधलं जाईल, हाच भारताचा प्रयत्न होता.
हम्म हम्म
हे आठ हजार पाचशे कोटी सुद्धा पाकिस्तानातल्या जनतेसाठी त्यांच्या विकासासाठी खर्च केले जातील याची तिथल्या लोकांना सुद्धा कुठलीही शाश्वती नसेल. अश्विन.
धन्यवाद संदीप या अपडेटबद्दल. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये नेमके काय या घडामोडी या अनुषंगाने घडतात पाहणं महत्त्वाचं असेल. बातमीचे अपडेट्स घेतच राहू. धन्यवाद या माहितीबद्दल संदीप. पुढची बातमी.